माऊली पालखीचे कुरण पिंपरी येथे मुस्लिम बांधवांतर्फे जंगी स्वागत. दैनिक एकता प्रतिनिधी कलीम पठाण. पूर्वीपासून चालत आलेली परंपरेचा वारसा कायम राखत कुरण पिंपरी येथे गेल्या अनेक वर्षापासून परंपरागत पद्धतीने मुस्लिम समाजाच्या वतीने माऊली पालखीचे मोठ्या श्रद्धेने आदरभावपूर्ण जल्लोषात स्वागत केले जाते. श्री संत ज्ञानेश्वर माऊली पालखी कुरण पिंपरी येथे दाखल होताच सामाजिक कार्यकर्ते पत्रकार कलीम पठाण, सरपंच जी के सर, उपसरपंच चांद अकबर शेख तसेच ग्रामपंचायत सदस्य व इतर सर्व प्रतिनिधी व मुस्लिम बांधव यांनी माऊलीच्या पालखीला शाळ श्रीफळ देऊन अगदी मोठ्या आस्थेने पूजा अर्चना करून पालखीचे स्वागत केले. हे सामाजिक सलोखा आणि एकतेचा परंपरागत पूर्वीपासून चालत आलेला अखंड वारसा हा गावकरी जोपासून आजच्या या मनुवादी विचारांच्या विरोधात समाजाला लोकशाही विचारांचे व सामाजिक सलोखा, एकता जोपासण्याचे संदेश देत आहे. भारत देश हा 18 पगड जाती धर्माचा मिळून बनलेला आहे, परंतु धर्म जरी वेगवेगळे असतील तरी पण मानवता हाच सर्वश्रेष्ठ धर्म आहे. पालखीच्या स्वागतासाठी गावकरी निजामभाई, जावेद भाई, चांदभाई, लतीफ भाई, जलाल भाई, कासम भाई, अफसर भाई, महादेव सोलकर, राजू भाई, नदीम भाई, जब्बार भाई, अर्जुन जराड, मोहन लांडगे, शेख सर, चांद भाई व इतर सर्व पंचक्रोशीतील गावकरी उपस्थित होते. सर्व गावकऱ्यांनी मिळून आपले संसार प्रपंच सोडून माऊली पालखीचे पायी दिंडी सोहळ्यातून पंढरपूरला विठुराया चरणी नतमस्तक होण्यासाठी चाललेल्या सर्व भाविक भक्त, वारकरी व माऊली भक्तांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
त्याचं या ठिकाणी कुरणपिंपरी या ठिकाणी आगमन झालं. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं, सर्व दिंडीतील भाविक भक्तांचं <clears throat> मी गावचा प्रथम नागरिक या नात्यानं मनापासनं स्वागत करतो, अभिनंदन करतो व त्यांचा पुढील प्रवास सुखाचा, समाधानाचा व्हावा ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जन्मभूमी सोडल्यानंतर जे पहिलं विसाव्याचं ठिकाण आहे ते म्हणजे कुरणपिंपरी. ते कुरणपिंपरी गावाचा जर विचार करायचा झाला तर आजच्या या सगळ्या परिस्थितीनुसार इथं सगळे मुस्लिम बांधव आहेत, पण गेली 1968पासून गुरुवारी विष्णू महाराजांच्या नेतृत्वाखाली चाललेला हा पालखी रथ सोहळा आणि त्यापासून या सगळ्या भाविक लोकांचं, या समाजाचं माऊलींच्यावर असणारं नितांत प्रेम, भक्ती आणि त्याचं प्रतीक म्हणून माऊलींचं, मात्यापित्यांचे आणि माऊलींच्या या पालखी रथ सोहळ्याचं खूप श्रद्धेनं, निष्ठेनं आणि भक्तीनं स्वागत केलं जातं. येणाऱ्या वारकऱ्यांना मिष्टान्न भोजन दिलं जातं, चहापाणी केला जातो. माऊलींचा हार, पूजा अर्चा करून सत्कार करण्यात येतो. मला वाटतं या आत्ताच्या काळात जी चाललेली ही परिस्थितीत आहे, या सगळ्या लोकांना हा एक बोध घ्यावा की आज समाजात साधू संतांनी कुठलाही मुस्लिम, हिंदू किंवा ख्रिश्चन हा असा धर्म संतांच्या अंतःकरणात नाही, म्हणून संतांचा जर विचार करायचा झाला तर त्या भगवंताकडेही ते कधी भगवंतानं पाहिलेलं नाही. उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्त देखुन्या, लतीबा मुसलमान सेना नावी जाण परमभक्त, हे सगळ्या धर्माचे सगळे संत या वारकरी संप्रदायात सामावून घेतलेले आहेत आणि ते तत्व जोपासत असताना माऊलींनी ही परंपरा या संस्थानं आपली जपलेली आहे. आणि या निमित्तानं हा समाज आजची चाललेली हे सगळ्या समाजातले एक वेगवेगळे विचार कुठेतरी एकत्र आले पाहिजे आणि संतांच्या विचारानं चाललं पाहिजे. खऱ्या अर्थानं धर्म कोणताच नाही आहे, ज्याच्या त्याच्या कर्मानं धर्म पडलेला आहे.
गुरु माऊली श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेल्या आपेगाव जन्मभूमीतून माऊली पालखी दरवर्षी पंढरपूरकडे मार्गस्थ होते आणि मार्गक्रमण करत असताना पालखीला पहिले गाव लागते कुरणपिंपरी. 99% मुस्लिम समाजाचा कुरणपिंपरी हे गाव असून पूर्ण गावकरी मुस्लिम समाज एकत्र येऊन माऊली पालखीचे श्रद्धा आदर भावाने उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत करतात आणि अल्पभोज करून त्यांना आदरमानाने गावातून वाट लावतात. ही जी परंपरा आहे ही आमच्या पूर्वजापासून आम्हाला लाभलेली आहे आणि या 18 पगड जाती धर्माच्या गुणागोविंदाने नांदणाऱ्या या भारत देशाला आणि या महाराष्ट्राला आम्ही ही परंपरा जोपासून सामाजिक एकता, सामाजिक बांधिलकी आणि सर्व बंधुत्वाचा संदेश देत आहे आणि आमच्या भावी पिढीलाही ही अशीच परंपरा कायम ठेवण्यासाठी आणि त्यांना सामाजिक एकतेत प्रेरणा मिळावी व एकतेचा व सामाजिक बांधिलकीचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांनी पुढं हा वारसा कायम ठेवावा यासाठी आम्ही हा नेहमीप्रमाणे हा उपक्रम करत असतो. आणि हे उपक्रम करत असताना आम्ही जी काही छोटी मोठी सेवा करतो तर ती सेवा माऊलींनी आपली स्वीकारली याचाही आम्हाला खूप मोठा अभिमान आहे.